मुलांनो, मागील वर्षी आपण सामान्य विज्ञानात शिकलो आहोत की हवेमध्ये वेगवेगळे वायू असतात, जसे की nitrogen, oxygen, carbon dioxide. याशिवाय सहा निष्क्रिय वायू नायट्रोजन डायऑक्साईड, सल्फर डायऑक्साईड, पाण्याची वाफ आणि धुलीकण. हवेमध्ये असलेल्या वेगवेगळ्या वायूंचे उपयोग कोणते आहेत हेही आपण मागच्या वर्षी बघितले, जसे की नायट्रोजन सजीवांना आवश्यक प्रथिने मिळवण्यास मदत करतो, ऑक्सिजन सजीवांना श्वसनासाठी, ज्वलनासाठी उपयोगी आहे, कार्बन डायऑक्साईड वनस्पतींना अन्न तयार करण्यासाठी वापरतात, अर्गॉन विजेच्या बल्बमध्ये वापरतात, हेलियम कमी तापमान मिळवण्यासाठी वापरतात, निऑन जाहिरातांसाठीच्या दिव्यात वापरतात, क्रिप्टॉन फ्लोरोसंट पाईपमध्ये वापर करतात. आपल्या सभोवताली हवा असली तरी ती आपल्या डोळ्यांना दिसत नाही, तरी हवेचे अस्तित्व आपल्याला जाणवते. जेव्हा आपण श्वास घेतो तेव्हा नाकावाटे हवा आत घेतली जाते. तोंडासमोर हात धरून फुंकर मारल्यास आपल्याला हवेचा स्पर्श जाणवतो. तर या हवेचे गुणधर्म आपण आज बघणार आहोत.
मित्रांनो, आपण आता एक कृती करणार आहोत. आपण काय केलंय, एक स्ट्रॉ घेतलाय आणि स्ट्रॉच्या मध्यभागी दोरा बांधून तो अशा प्रकारे टांगला आहे की तो आडव्या रेषेत राहील आणि या स्ट्रॉच्या दोन टोकांना दोन सारख्या आकारांचे रबरी फुगे बांधले आहेत. स्ट्रॉ आडव्या रेषेत राहील अशी आपण काळजी घ्यायची. आता आपण काय करणार आहोत बघा. आता आपण यातला एक फुगा फोडणार आहोत. काय झालेलं दिसतंय तुम्हाला की ज्या भागात ज्या बाजूचा फुगा आपण फोडला त्या बाजूला स्ट्रॉ काय झाला, वरच्या दिशेने गेला आणि ज्या बाजूचा फुगा आपण फोडला नाही त्या बाजूचा फुगा खाली आला आणि स्ट्रॉ तिरपा झाला. म्हणजेच काय की स्ट्रॉ मध्ये जी हवा होती ती अगोदर बॅलन्स होती, दोन्ही फुग्यांमधली हवा संतुलित होती म्हणून तराजूसारखे दोन्ही समान दिसत होते. पण ज्यावेळी आपण एका बाजूचा फुगा फोडला त्यावेळी काय झालं की ज्या बाजूकडचा फुगा फोडला नाही त्या बाजूकडच्या फुग्यातल्या हवेला वस्तुमान असल्यामुळे त्या बाजूकडून स्ट्रॉ खाली गेला. म्हणजेच या प्रयोगावरून हे सिद्ध होतं की हवेला वस्तुमान असते.
सुई नसलेली एक इंजेक्शनची सिरिंज घ्या आणि या सिरिंजचा हा आहे दट्ट्या. हा दट्ट्या आपण आता ओढणार आहोत. हा दट्ट्या आपण ओढतो तर तो अगदी सहजपणे ओढला जातो आणि त्याला मध्ये टाकण्यासाठी आपल्याला परत दाब द्यावा लागतो. पण आता आपण एक गंमत करणार आहोत. आता ह्या सिरिंजचं जे तोंड आहे तिथे आपण अंगठ्याने दाब देणार आहोत आणि आता आपण हा दट्ट्या ओढणार आहोत. तर आता आपण जर हा दट्ट्या ओढायला गेलं तर आपल्याला त्याला ओढण्यासाठी खूप बल लावावं लागतं.
आणि जरी आपण त्याला इथपर्यंत ओढलं आणि हात सोडून दिला तरी तो परत बघा इथे दिसतंय तुम्हाला, परत तो त्याच्या मूळ जागेवर जातो. सिरिंजचे छिद्र बंद करून दट्ट्या खेचल्यावर सिरिंजमधल्या हवेला जास्त जागा उपलब्ध होते आणि ती विरळ होते, त्यामुळे सिरिंजमधल्या हवेचा दाब कमी होतो. बाहेरचा दाब मात्र तुलनेने खूप जास्त असतो, म्हणून बाहेर खेचलेला दट्ट्या सोडून दिला की तो लगेच आत ढकलला जातो. ही सिरिंज आपण जर उभी पकडून हा प्रयोग केला तरीही त्याच पद्धतीने होतं. ही सिरिंज आपण तिरकी पकडून जरी केलं तरीही त्याच पद्धतीने दट्टा दट्ट्या आतमध्ये जातो. तर यावरून हे सिद्ध होतं की वातावरणाचा दाब सर्व दिशांनी समान असतो. आता वातावरणाचा दाब म्हणजे काय, की हवेमध्ये वायूंचे रेणू सतत हालचाल करत असतात आणि हे रेणू जेव्हा एखाद्या वस्तूवर आदळतात तेव्हा त्या वस्तूवर ते दाब निर्माण करतात आणि या हवेच्या या दाबालाच वातावरणाचा दाब असे म्हणतात. आणि या प्रयोगावरून हे सिद्ध होतं की वातावरणीय दाब हा सर्व दिशांनी समान असतो.
आता आपण थोडी गंमत करणार आहोत. बघा मुलांनो, पाण्याने पूर्ण भरलेल्या पेल्याच्या तोंडावर एक पुठ्ठ्याचा तुकडा बसवायचा. पुठ्ठ्याला हाताने आधार देऊन पेला झटकन उलटा करायचा आणि त्यानंतर हाताचा आधार काढून घ्यायचा. बघा मुलांनो, काय गंमत होते. आपण हात काढून घेतलेला आहे तरी सुद्धा पुठ्ठा खाली पडत नाही आणि पेल्यातलं पाणी देखील खाली पडत नाही. तर असं का बरं होतं मुलांनो? कारण आपण हाताने दाब दिल्यामुळे त्या ठिकाणी वातावरणाचा दाब तुलनेने जास्त होतो, त्यामुळे पेल्यातनं पाणी खाली पडत नाही. तर असा प्रयोग तुम्ही देखील घरी करून बघा.
डॅनियल बर्नोली या स्वीडिश शास्त्रज्ञाने सतराशे सव्वीस साली महत्त्वाचे तत्व मांडले की हवेचा वेग वाढला तर तिचा दाब कमी होतो आणि या उलट जर हवेचा वेग कमी झाला तर दाब वाढतो. एखादी वस्तू हवेमधून गतिमान असल्यास त्या वस्तूच्या गतीच्या लंब दिशेला हवेचा दाब कमी होतो आणि मग आजूबाजूची हवा जास्त दाबाकडून कमी दाबाकडे जोराने वाहू लागते. एका काचेच्या ग्लासमध्ये पाणी घेऊन त्यामध्ये एक स्ट्रॉ उभी धरली आहे आणि दुसऱ्या स्ट्रॉचा एक लहान तुकडा पहिल्या स्ट्रॉच्या वरच्या तोंडाजवळ काटकोनात धरला आहे. स्ट्रॉच्या लहान तुकड्यातून जोराने फुंकर मारली तर तुम्हाला काय गंमत दिसते बघा, पाण्याचा फवारा उडताना दिसतोय.
असं का घडलं? स्ट्रॉमधून फुंकर मारल्यावर त्याच्यासमोर असलेली हवा दूर ढकलली जाते आणि त्यामुळे त्या ठिकाणी असलेला हवेचा दाब कमी होतो. स्ट्रॉच्या वरच्या तोंडाजवळ असलेल्या हवेचा दाब वातावरणाच्या दाबापेक्षा कमी झाल्याने कपमधील पाणी जास्त दाबाकडून कमी दाबाकडे म्हणजे वरच्या दिशेने ढकलले जाते.
व पाणी फवाऱ्याच्या रूपात बाहेर पडते. जेवढ्या जोरात फुंकर माराल तेवढ्या मोठ्या प्रमाणात फवारा उडत असल्याचे लक्षात येईल. स्ट्रॉचा हा फवारा बर्नोलीच्या तत्वावर कार्य करतो.
जेव्हा दोन ठिकाणच्या हवेतल्या दाबांमध्ये फरक पडतो तेव्हा हवा जास्त दाबाच्या ठिकाणापासून कमी दाब असलेल्या ठिकाणी वाहू लागते. अशावेळी आपल्याला वारा सुटल्याचे जाणवते. म्हणजेच हवेतल्या दाबात पडलेल्या फरकाचा परिणाम म्हणजे वाहणारे वारे होय.
मुलांनो, अशा प्रकारे दोन ग्लास घ्या. एका ग्लासमध्ये बर्फाचे खडे आणि दुसरा ग्रा ग्लास रिकामा. या ग्लासमध्ये आपण आता हे बर्फाचे खडे टाकणार आहोत आणि हे खडे टाकल्यानंतर रिकाम्या ग्लासमध्ये काय बदल होतो, त्याच्या पृष्ठभागामध्ये काय बदल होतो ते आपण आता बघूया. बघा, बाहेरच्या पृष्ठभागावर तुम्हाला पाणी जमा झालेले दिसते. मग हे पाणी कसे जमा झाले? ग्लासमध्ये बर्फाचे खडे ठेवल्याने ग्लासभोवती असलेल्या हवेला थंडावा मिळतो. हवेमध्ये बाष्पाच्या रूपात असलेल्या पाण्याला थंडावा मिळाला की विशिष्ट तापमानाला त्याचे संघनन होते आणि त्यामुळे बाष्पाचे रूपांतर पाण्यात होते व हे पाणी ग्लासच्या बाहेरील पृष्ठभागावर जमा होते. हवेतल्या आर्द्रतेचे प्रमाण वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे असते. त्याचप्रमाणे दिवसभराच्या कालावधीतही हवेतल्या आर्द्रतेचे प्रमाण बदलते. हवेतल्या आर्द्रतेचे प्रमाण हे तिच्या बाष्प धरून ठेवण्याच्या क्षमतेनुसार ठरते. रात्री किंवा पहाटे जेव्हा हवेचे तापमान कमी असते तेव्हा तिची बाष्प धरून ठेवण्याची क्षमता कमी असते. अशावेळी हवेतल्या जास्तीच्या बास बाष्पाचे पाण्याच्या थेंबात रूपांतर होते आणि यालाच आपण दवबिंदू म्हणतो. पावसाळ्यात तसेच समुद्रकिनारी हवेतल्या बाष्पाचे प्रमाण भरपूर असते. अशावेळी आपल्याला दमटपणा जाणवतो.
मुलांनो, अजून एक आपण आता एक कृती करणार आहोत. बघा, ही आहे रिकामी बाटली आणि रिकामी बाटली तिचे बूच न लावता उलटी करून पाण्याच्या भांड्यात आपण तिरपी धरली आहे. तर काय दिसतंय बरं तुम्हाला इथे, की त्या बाटलीतनं बुडबुडे बाहेर आलेत. आता हे बुडबुडे म्हणजेच काय, की त्या पा बाटलीमध्ये अगोदर हवा होती. म्हणजेच काय, हवा ही जागा व्यापते. आपण फुग्यात जरी हवा भरली तरी त्याचा अर्थ असा होतो की हवेकडे हा गुणधर्म आहे की हवा जागा व्यापते. तसेच हवेला विशिष्ट आकारमानही असते.